आकाशवाणी MUMBAI. श्रद्धा मुखेडकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. वस्तू आणि सेवा कराचे सुधारित दर देशभरात लागू. अरुणाचल प्रदेशात पाच हजार कोटींहून जास्त किमतीच्या विकास प्रकल्पांची प्रधानमंत्र्यांच्या हस्ते पायाभरणी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत झाली मेट्रो चारच्या पहिल्या टप्प्यातली चाचणी. शारदीय नवरात्रोत्सवाला आजपासून राज्यासह देशभरात सुरुवात. आणि जोरदार पावसामुळे राज्यात अनेक जिल्ह्यात जनजीवन विस्कळीत. वस्तू आणि सेवा करांमध्ये झालेल्या सुधारणा आजपासून लागू झाल्या आहेत. या अंतर्गत जीएसटीचा बारा आणि अठ्ठावीस टक्क्यांचा टप्पा रद्द झाला असून फक्त पाच आणि अठरा टक्के अशा दोन टप्प्यांमध्येच जीएसटी आकारला जात आहे. याबद्दल अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
जीएसटी दरातल्या या सुधारणांमुळे देशाच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळेल आणि मध्यमवर्ग, युवा आणि देशभरातल्या ग्राहकांना मोठा फायदा होईल, असा विश्वास प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी काल व्यक्त केला. जीएसटीचे नवे दर म्हणजे फक्त कर नसून जीएसटी बचत उत्सव आहे. आत्मनिर्भर भारताच्या दिशेनं हे अतिशय महत्त्वाचं पाऊल आहे, असं प्रतिपादन त्यांनी केलं.
इस जीएसटी बचत उत्सव में हमारे देश के गरीब, मध्यम वर्गीय लोग, न्यू मिडिल क्लास, युवा, किसान, महिलाएं, दुकानदार, व्यापारी, उद्यमी सभी को ये बचत उत्सव का बहुत फायदा होगा।
जीएसटी प्रणालीत झालेल्या सुधारणा म्हणजे गरीब, युवा, शेतकरी आणि महिलांसाठी काम करण्याच्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वचनबद्धतेचं प्रतीक आहे, अशी ग्वाही केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी समाजमाध्यमावरच्या पोस्टद्वारे दिली. करप्रणालीतल्या सुधारणा हे एक क्रांतिकारक पाऊल असल्याचं मत MAHARASHTRA चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलं.
या रिफॉर्म्समुळे एकीकडे सामान्य माणसाला लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत याच्या किमती कमी होणार आहेत, कारण त्याच्यावर जीएसटी हा कमी करण्यात आलेला आहे. दुसरीकडे देशांतर्गत मागणी वाढणार आहे, त्यामुळे देशांतर्गत प्रोडक्शन वाढणार आहे, त्यामुळे अर्थव्यवस्थेला मोठी चालना मिळणार आहे आणि विशेषतः आत्मनिर्भर भारताकडे जो आपला प्रवास आहे तो या सेकंड जनरेशन रिफॉर्म्सच्या माध्यमातून माननीय प्रधानमंत्री मोदी यांनी सुरू केलेला आहे.
या नव्या करप्रणालीत शालेय वस्तूंवरचा जीएसटी पूर्ण रद्द करण्यात आला आहे. याबद्दल ऐकूया एका शिक्षकाची प्रातिनिधिक प्रतिक्रिया.
आज जी एस टीची जी पुनर्रचना केलेली आहे त्यातून स्टेशनरी या भागाला पूर्णपणे जी एस टीतून मुक्त केलेलं आहे. याचा फायदा असा होणार आहे की विद्यार्थी आणि पालक यांच्या शैक्षणिक खर्चात कपात होणार आहे आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आणि जास्तीत जास्त स्टेशनरी वापरून या विद्यार्थ्यांना आपल्या शिक्षणामध्ये प्रगती करता येणार आहे.
व्हायब्रंट व्हिलेज उपक्रमाच्या यशामुळे सामान्य जनतेचं आयुष्य सुलभ झालं आहे, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज केलं. प्रधानमंत्र्यांच्या हस्ते अरुणाचल प्रदेशाची राजधानी इटानगर इथं सुमारे पाच हजार कोटी रुपयांहून अधिक खर्चाच्या विविध विकास कामांची पायाभरणी करण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते. अरुणाचल प्रदेशाचा विकास म्हणजे भाजपाच्या दुहेरी इंजिन सरकारमुळे मिळणाऱ्या दुहेरी लाभांचं उदाहरण आहे, असंही ते म्हणाले. ईशान्येकडची राज्य देशाच्या विकासाची प्रेरक शक्ती बनत आहेत, असं त्यांनी सांगितलं. प्रधानमंत्र्यांनी आज इटानगर इथं दोन मोठ्या जलविद्युत प्रकल्पांची आणि दहा पायाभूत सुविधा प्रकल्पांची पायाभरणी केली. मेट्रो चारच्या पहिल्या टप्प्यातली चाचणी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत झाली. ही मेट्रो वडाळा, घाटकोपर, मुलुंड, कासार वडवली, गायमुख या मार्गावरून धावणार आहे. या मार्गाची लांबी पस्तीस किलोमीटर असून ठाणेकरांसाठी हा मार्ग अतिशय महत्त्वाचा असल्याचं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले.
ठाणेकरांकरता हा मार्ग अतिशय महत्त्वाचा असणार आहे. जवळपास पस्तीस किलोमीटरची एकूण लांबी या मेट्रो चारची आहे. या मार्गिकेवरची जी मेट्रो असणार आहे ही आठ डब्यांची मेट्रो असणार आहे आणि विशेषतः याचा महत्त्वाचा फायदा हा आहे की पूर्व उपनगर, पश्चिम उपनगरे, MUMBAI शहर आणि ठाणे शहर या सगळ्यांना जोडणारा हा मार्ग होणार आहे.
या मेट्रोवर एकूण बत्तीस स्थानकं असून या प्रकल्पासाठी सोळा हजार कोटी रुपये खर्च येणार आहे. हा मार्ग सुरू झाल्यानंतर तेरा लाखांहून अधिक प्रवासी इथून प्रवास करतील, असा विश्वास मुख्यमंत्री फडणवीस यांनी व्यक्त केला. मोगरपाडा इथं डेपोसाठी पंचेचाळीस हेक्टर जागा उपलब्ध झाली आहे. याचा फायदा मेट्रो चार, मेट्रो चार अ तसंच मेट्रो दहा आणि मेट्रो अकरासाठी देखील डेपो म्हणून उपयोग केला जाणार असल्याची माहिती त्यांनी दिली. आजचा दिवस ठाणेकरांसाठी अतिशय आनंदाचा आहे, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले.
जी लाखो वाहनं रस्त्यावरून जातात त्याला देखील मोठा दिलासा मिळेल. त्यामुळे हा प्रकल्प जो आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे. सोळा हजार त्याची किंमत आहे. जवळपास पंचवीस लाख लोक त्याचा प्रवास करतील आणि या मेट्रोच्यामुळे या ठिकाणी रस्त्यावरची MUMBAI एम एम आरची ट्रॅफिक कमी होऊन जाईल आणि लोकांना मोठा दिलासा मिळेल.
अहमदाबाद इथं गेल्या बारा जून रोजी झालेल्या एअर इंडियाच्या विमानाच्या अपघाताची चौकशी निष्पक्ष, पारदर्शक आहे का हे तपासण्यासाठी आज सर्वोच्च न्यायालयानं मंजुरी दिली. तसंच केंद्र सरकार आणि नागरी विमान वाहतूक महासंचालकांना नोटीस बजावली. या प्रकरणाची स्वतंत्र, निष्पक्ष आणि जलद चौकशी करण्याची मागणी करणारी जनहित याचिका सेफ्टी मॅटर्स फाउंडेशन या स्वयंसेवी संस्थेनं दाखल केली होती. त्या याचिकेवर न्यायमूर्ती सूर्यकांत आणि एन कोटीश्वर सिंह यांच्या पीठासमोर सुनावणी झाली. या प्रकरणाच्या स्वतंत्र चौकशीसाठी प्रतिवादींना नोटीस जारी करण्याचे आदेश न्यायालयानं दिले आहेत. या अपघाताची विमान अपघात अन्वेषण विभागानं चौकशी केली होती. त्या चौकशीच्या अहवालात वैमानिक जबाबदार असल्याचं नमूद केलं होतं. त्याला या याचिकेद्वारे आव्हान देण्यात आलं होतं.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या A I R news Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. देशात शारदीय नवरात्र उत्सवाला आजपासून सुरुवात झाली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. सर्व देशवासियांना आरोग्य आणि सौभाग्यासाठी दुर्गामातेचे आशीर्वाद लाभो अशी कामना त्यांनी केली. आजपासून जीएसटी बचत उत्सव सुरू होत असल्यामुळे यावर्षीचा नवरात्र उत्सव विशेष असल्याचं प्रधानमंत्र्यांनी म्हटलं आहे. राज्यातल्या साडेतीन शक्तीपीठ ठिकाणीही घटस्थापना करण्यात आली. तुळजापूरचं तुळजाभवानी मंदिर, कोल्हापूरचं महालक्ष्मी मंदिर, नांदेड जिल्ह्यातल्या माहूरचं रेणुकामाता मंदिर तसंच वणीच्या सप्तशृंगी देवी मंदिरात नवरात्र उत्सवानिमित्त जय्यत तयारी करण्यात आली आहे. नाशिकच्या श्री सप्तशृंगी देवी मंदिरात आज पहाटे विधिवत घटस्थापना करण्यात आली. देवस्थानाच्या अध्यक्षांच्या हस्ते दागिन्यांची पूजा करून मिरवणूक काढण्यात आली आणि महापूजा करून घटस्थापना करण्यात आली. छत्रपती संभाजीनगर शहरातल्या कर्णपुरा देवी यात्रेला आजपासून सुरुवात झाली. आज सकाळी देवीची महापूजा करण्यात आली. यंदा दसरा अकराव्या दिवशी आला आहे. त्यामुळे आजपासून अकरा दिवस राज्यभरात आदिशक्तीची आराधना केली जाणार आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सेवा आणि सुशासनाचा मंत्र घेऊन सरकार परिवर्तन आणि विकासाच्या दिशेनं काम करत आहे. सेवा पर्व या विशेष मालिकेत आज जाणून घेऊया गृहनिर्माण आणि शहर विकासात सरकारनं केलेल्या कामाबद्दल.
देशात मेट्रो आता हे फक्त वाहतुकीचं साधन राहिलं नसून देशाच्या विकासाच्या केंद्रस्थानी असलेली जीवनवाहिनी झाली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात जगातली तिसरी सर्वात मोठी मेट्रो जोडणी भारतात उभी राहिली आहे आणि शहरी दळणवळण क्षेत्रात यामुळे सकारात्मक बदल दिसून येत आहेत. काहीच दिवसांपूर्वी कोलकाता इथं मेट्रो रेल्वे प्रकल्पाचं उद्घाटन करताना दोन हजार चौदा पासून झालेल्या मेट्रोच्या प्रगतीचा उल्लेख प्रधानमंत्र्यांनी केला होता.
दो हज़ार चौदह से पहले देश में सिर्फ दो सौ पचास किलोमीटर ही मेट्रो रूट था. आज देश में मेट्रो रूट एक हज़ार किलोमीटर से भी ज्यादा का हो गया है.
शहरी भागाचं जीवनमान उंचवण्यासाठी सर्वांना चांगलं घर उपलब्ध करून द्यायलाही गेल्या अकरा वर्षात सरकारनं प्राधान्य दिलं आहे. मेट्रो सुविधा उपलब्ध करून देण्यापासून ते नागरिकांना परवडणारी घरं उपलब्ध करून देण्यापर्यंत शहरी भागातल्या नागरिकांचं जीवनमान उंचावण्यासाठी सरकार सातत्यानं काम करत आहे.
राज्यात झालेल्या जोरदार पावसामुळे अनेक जिल्ह्यात जनजीवन विस्कळीत झालं आहे. धाराशिव जिल्ह्यात परंडा तालुक्यातल्या साकत गावात मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली असून अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या गावात अडकलेल्या नागरिकांना बाहेर काढण्यासाठी सैन्य दलाच्या हेलिकॉप्टरची व्यवस्था करण्याचे निर्देश दिले आहेत. बीड जिल्ह्यातल्या माजलगाव धरणाच्या पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस झाला आहे. यामुळे सध्या माजलगाव धरणाचे अकरा दरवाजे उघडण्यात आले आहेत.
अहिल्यानगर शहरासह जिल्ह्यात रात्रभर जोरदार पाऊस झाला. त्यामुळे शेतीचं मोठं नुकसान झालं आहे. पैठणचं जायकवाडी धरण जवळपास पूर्ण भरलं आहे. सध्या सुरू असलेल्या पावसामुळे धरणात पाण्याची आवक मोठ्या प्रमाणात सुरू आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. वस्तू आणि सेवा कराचे सुधारित दर देशभरात लागू. अरुणाचल प्रदेशात पाच हजार कोटीहून जास्त किमतीच्या विकास प्रकल्पांची प्रधानमंत्र्यांच्या हस्ते पायाभरणी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत झाली मेट्रो चारच्या पहिल्या टप्प्यातली चाचणी. शारदीय नवरात्र उत्सवाला आजपासून राज्यासह देशभरात सुरुवात. आणि जोरदार पावसामुळे राज्यात अनेक जिल्ह्यात जनजीवन विस्कळीत. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.
आकाशवाणी MUMBAI केंद्राची.